Hello friends, Education and sports या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आहे वीस एप्रिल दोन हजार एकोणवीस आणि वीस एप्रिल दोन हजार एकोणवीस रोजी शिक्षक भरतीविषयकचे संपूर्ण अपडेट्स आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण अशी अपडेट पाहणार आहोत, ती म्हणजे सर्वसाधारण प्रवर्गातील उमेदवारांच्या जागांच्या संख्येमध्ये किंवा रिक्त पदांच्या संख्येमध्ये वाढ होणार आहे. त्याचबरोबर शिक्षक भरती कोणत्याही परिस्थितीत होणार आहे अशी माहिती शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स या चॅनलच्या माध्यमातून मिळवण्यासाठी, नोटिफिकेशनद्वारे मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस केलं नसेल तर बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. पाहूया बातमी काय आहे आणि या बातमीच्या अनुषंगाने सर्व अपडेट्स पाहूया. शिक्षक भरतीबाबत संभ्रम कायमच, शिक्षक उमेदवार त्रस्त, पसंतीक्रम नोंदवण्याची सुविधाच उपलब्ध झाली नाही. शिक्षक भरतीचा मोठा गाजावाजा करण्यात आला. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी उत्तीर्ण शिक्षकांनी नोंदणी केली. या नोंदणी केलेल्या शिक्षकांना जाहिरातीनुसार उमेदवारांना पसंतीक्रम नोंदवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार होती, परंतु अद्याप ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली नसल्यामुळे शिक्षक उमेदवारांमध्ये शिक्षक भरतीबाबत संभ्रम कायमच आहे. लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिक्षक भरतीचे चॉकलेट तर उमेदवारांना दाखवण्यात आले नाही ना, अशी शंका आता उपस्थित केली जात आहे. गत दोन महिन्यापासून केवळ शिक्षक भरतीची चर्चा सुरू आहे. या संदर्भात कोणतीही कृती दिसून येत नाही. शासनाने जाहीर केल्याप्रमाणे राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांच्यासह खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, विनाअनुदानित काही संस्थांच्या दहा मार्च दोन हजार एकोणवीस अखेर पदभरतीस बारा हजार एक पदांच्या जाहिराती उपलब्ध करून देण्यात आल्या. तसेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस असा बदल करण्याची सुविधा पवित्र प्रणालीमध्ये त्यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आली होती. शिक्षक भरतीसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी उत्तीर्ण शिक्षकांनी नोंदणी केली होती. या सर्व नोंदणी केलेल्या शिक्षक उमेदवारांना जाहिरातीमध्ये दिलेल्या जात संवर्गनिहाय जागा, शाळा पसंतीक्रम नोंद करण्याची सुविधा देण्यात येणार होती. आरक्षण, उपलब्ध सवलतींची माहितीसुद्धा देण्यात येणार होती, परंतु कोणतीही माहिती शिक्षक उमेदवारांसाठी पवित्र पोर्टलवर देण्यात आलेली नाही. त्यामुळे शिक्षक उमेदवारांमध्ये संभ्रमाची स्थिती आहे. शिक्षक भरती होईल की नाही, हे लोकसभा निवडणुकीचे चॉकलेट तर नाही ना, अशी चर्चा आता शिक्षक उमेदवारांमध्ये रंगू लागली आहे. शिक्षण विभागाने मात्र जाहिरातीनुसार उमेदवारांना पसंतीक्रम नोंद करण्याची सुविधा पुढील एक दोन आठवड्यात उपलब्ध करण्यात येतील आणि उमेदवारास पात्र असणाऱ्या सर्व पदांसाठी पसंतीक्रम भरता येतील उमेदवारांना पसंतीक्रम भरण्याची सुविधा दिल्यानंतर त्यांच्या लॉग इनवर त्यांना पात्र असणारी सर्व पदे दिसतील असे पवित्र पोर्टलवरती म्हटले आहे. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की या ठिकाणी उमेदवारांना पसंतीक्रम नोंदवण्याची जी सुविधा आहे ही सुविधा अद्यापही पोर्टलवरती उपलब्ध नाही आणि गेली महिनाभर पोर्टलवरती पसंतीक्रम नोंदवण्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट किंवा महत्त्वपूर्ण असणारा व्हिडिओ पुढील एक दोन आठवड्यात दिसून येईल असे या ठिकाणी नोटिफिकेशन दिले जात आहे. मात्र या नोटिफिकेशनद्वारे कित्येक आठवडे एक दोन होऊन गेले तरीही अद्याप ही या ठिकाणी ते नोटिफिकेशन प्राप्त झालेले नाही. त्यातच मध्यंतरी फक्त उमेदवारांसाठी सातत्याने प्रश्न विचारले जाणाऱ्यांची उत्तरं म्हणजेच एफ ए क्यू या ठिकाणी देण्यात आलेले होते आणि त्या प्रश्नांची उत्तरं फक्त पवित्र पोर्टलवरती अपडेट देण्यात आलेली आहेत. यामुळे उमेदवारांमध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण झालेली आहे. त्यातच कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा रिक्त आहेत किंवा कोणत्या कोणत्या जागासाठी उमेदवार अप्लाय करू शकतो या जागांची एकत्रितरित्या माहिती उपलब्ध नाही. त्यामुळे उमेदवारांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. किमान उमेदवार पात्र असलेल्या सर्व जागा तरी सध्या तरी पोर्टलवरती दिसणं आवश्यक होतं, जेणेकरून उमेदवार त्या जागाविषयी विचारपूर्वक निर्णय घेऊन पसंतीक्रम व्यवस्थितरित्या नोंदवू शकले असते. त्या दृष्टीनं सर्व जागा जाहिरातीतील दिसणंही अपेक्षित आहे. मात्र आता ही सर्व प्रक्रिया केव्हा होणार हे सर्व उमेदवार सर्व स्तरातून विचारत आहेत. आता याबाबत एक दिलासादायक बातमी आहे, ती म्हणजे समांतर आरक्षणाच्या बाबतीत. समांतर आरक्षणातील उमेदवार मिळाले नाही तरी जागा भरण्यात येणार आहेत. होय, खरं आहे, कारण समांतर आरक्षण जे देण्यात आलेलं आहे या समांतर आरक्षणामध्ये माजी सैनिक व अंशकालीन टी ई टी पात्र उमेदवार मिळाले नाहीत तर त्या जागा मेरिटनुसार त्या त्या प्रवर्गातील सर्वसाधारण उमेदवारांसाठी उपलब्ध राहतील असे शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. म्हणजेच काय, तर समजा ओबीसी कॅटेगरीचा कॅन्डिडेट असेल आणि ओबीसी कॅटेगरीमध्ये या ठिकाणी माजी सैनिक पाच जागा असतील आणि अंशकालीनच्या समजा पाच जागा असतील तर अशा दहा जागांसाठी उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या दहा जागा ओबीसी कॅटेगरीतील सर्वसाधारण प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. म्हणजे त्या जागा त्याच कास्टमधील ओबीसी उमेदवारासाठी सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुल्या होणार आहेत. यामुळे त्या कॅटेगरीतील उर्वरित उमेदवारांचा मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती फायदा होण्यास मदत होणार आहे. असे उमेदवार उपलब्ध न झाल्यास जागा त्वरित त्या त्या प्रवर्गातील सर्वसाधारण प्रवर्गामध्ये परावर्तित करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर शिक्षक भरतीबाबत शिक्षणाधिकारी माध्यमिक अकोला प्रकाश मुकुंद यांनी महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलेली आहे. नेमकं काय मत आहे पाहूया. कोणत्याही परिस्थितीत शिक्षक भरती होणार आहे, परंतु सध्या निवडणूक असल्यामुळे शिक्षक भरतीचे काम थांबले आहे. शासनाच्या सूचनानुसार लवकरच शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू होईल आणि उमेदवारांना पसंतीक्रम नोंदवण्याची सुविधा उपलब्ध होईल असं मत सुद्धा या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेलं आहे. म्हणजेच शिक्षण अधिकारी माध्यमिक अकोला यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये शिक्षक भरतीची प्रक्रिया पूर्ण होणार असल्याची खात्रीपूर्वक माहिती या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे शिक्षण विभाग शिक्षक भरती करण्याच्या दृष्टीनं पॉझिटिव्ह आणि सकारात्मक असल्याचं दिसून येत आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ही शिक्षक भरती पार पडणार असल्याची माहितीही समोर येत आहे. यानंतर आपण या शिक्षक भरतीविषयक ज्या काही न्यायालयीन याचिका आहेत या न्यायालयीन याचिकांचा सुद्धा सहा ते सात ज्या याचिका आहेत यांचा सुद्धा निकाल लवकरात लवकर लागणं गरजेचं आहे आणि हा निकाल लागला तर आणि तरच शिक्षक भरतीची प्रक्रिया लवकरात लवकर पार पडणार आहे. यासाठी या सर्व याचिका निकाली लागणं गरजेचं आहे. आता या याचिका निकाली लागल्याशिवाय या शिक्षक भरतीचे पसंतीक्रम असतील किंवा इतर कोणतीही प्रक्रिया असेल ही सुरू राहणार नाही. कारण या ठिकाणी या याचिकेचा निकाल जर या ठिकाणी सध्या सद्यस्थितीला जी पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती ज्या नियमावलीनुसार सुरू आहे त्या नियमावलीच्या विरुद्ध लागला तर या शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये बदल करावा लागणार आहे आणि हा बदल करून पुन्हा ही प्रक्रिया राबवावी लागणार असल्यामुळे शासन या सर्व याचिका निकाली लागेपर्यंत वाट पाहणार यात काही शंकाच नाही आणि अशा प्रकारचं स्पष्टीकरण सुद्धा खुद्द शिक्षण आयुक्तांनीच या ठिकाणी दिलेलं आहे. यानंतर आपण शिक्षक भरती म्हणजे सी एच बी शिक्षकाबाबत अपडेट पाहणार आहोत. चुकीच्या नियुक्तीमुळे सी एच बी प्राध्यापक वेतनापासून वंचित. शासनाच्या निर्देशानंतरही राज्यभरातील अनेक महाविद्यालयांनी चुकीच्या पद्धतीने सी एच बी प्राध्यापकांची पदभरती केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. त्यामुळे अशा सी एच बी प्राध्यापकांना सत्र संपले तरी वेतनापासून वंचित राहावे लागत आहे. राज्यभरातील महाविद्यालयामध्ये सी एच बी प्राध्यापकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, परंतु यातील अनेक सी एच बी प्राध्यापक वेतनापासून वंचित असल्याचा प्रकार समोर आला आहे. शैक्षणिक सत्र संपले तरी वेतन न मिळाल्याने या प्राध्यापकामध्ये निराशेचे वातावरण आहे. त्याचबरोबर प्राध्यापकांना बसलेला हा फटका महाविद्यालयाच्या चुकीमुळे असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. प्राप्त माहितीनुसार अनेक महाविद्यालयांनी पद रिक्त नसतानाही सी एच बी प्राध्यापकांची पदभरती केली, त्यामुळे विद्यापीठाने या पदांना मान्यता दिली नाही. शिवाय चौदा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयानुसार सी एच बी प्राध्यापकांना पाचशे रुपये तासिकाप्रमाणे वेतन मिळणे अपेक्षित होते, मात्र हा निर्णय देखील कागदावरच राहिल्याचे सी एच बी प्राध्यापकांचे म्हणणे आहे. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात होतं की नेमकी काय चूक झाली होती. पहा, शासनाने दोन हजार बारा नंतर सी एच बी प्राध्यापक पदाची निर्मिती केली नाही, त्यामुळे सी एच बी प्राध्यापकांची भरती करताना महाविद्यालयांनी शैक्षणिक सन दोन हजार बारा तेराच्या वर्कलोडची स्थिती लक्षात घेऊन रिक्त असलेल्या पदावरच नवीन नियुक्ती करणे अपेक्षित होते. परंतु अनेक महाविद्यालयांनी शैक्षणिक सत्र सतरा अठरा, अठरा एकोणवीसची विद्यार्थी संख्या आणि वर्कलोड निदर्शनास घेऊन सी एच बी प्राध्यापकांची नियुक्ती केल्याची माहिती समोर आली आहे. ही पदभरती नियमाविरुद्ध असल्याने विद्यापीठांना देखील त्याला मान्यता दिली नसल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. महाविद्यालयाच्या या चुकीमुळे सी एच बी प्राध्यापकांना वेतनापासून वंचित राहावे लागत आहे.
सामाजिक आरक्षणालाही बगल. नियमानुसार सी एच बी प्राध्यापकांची पदभरती सामाजिक आरक्षणानुसार करणे अपेक्षित आहे, परंतु अनेक ठिकाणी महाविद्यालयांनी सामाजिक आरक्षणाला बगल देत पदभरती केल्याचाही प्रकार घडला आहे. त्यामुळे असे प्राध्यापक देखील अडचणीत आले आहे. एकंदरीतच काय, प्राध्यापक भरती असो, सी एच बी तत्वावरचे असो की शिक्षक भरती असो, राज्यामध्ये या सर्व भरती प्रक्रिया शिक्षक संवर्गातील चर्चेत राहिल्याचे आपल्याला दिसून येत आहे. आता या सर्व चर्चेतून किंवा या सर्व प्रश्नावरती सकारात्मक तोडगा केव्हा निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.